राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. अं, मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव म्हणतात की अण्णाभाऊ तुमच्याकडं आता हे जुलै महिना चालू आहे आणि तुमच्याकडं आंबा कसं काय हो? तर मित्रांनो, अं, आपल्या बागेमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, ह्याच्यात आपल्या जे काय केशर आंब्याची बाग लावलेली ह्याच्यात लांगडा, पायरी, तोतापुरी, हापूस, आम्रपाली, राजापुरी, पाय अं, वेगवेगळे असे बरेच प्रकारच्या जातीचे आपण ह्याच्यात आंबे लावले. तसेच हे जे काय आंबा आहे का हे वर्षातून तीन वेळेस आंबा येणार आहे, त्याच्यामुळे ह्याचेसुद्धा आपण चार दोन झाडं लावले, जास्त नाही. आणि तुम्हाला आणखीन एकदा मी सांगतो की आपल्या कोणती बी बाग लावायची असली तर त्याच्यात मिश्र बाग जरी लावली, वेगवेगळे प्रकारचे जरी झाडं लावले तर आपल्याला ते फळधारणा होण्यासाठी त्याच्यात चांगली मदत होती. त्या बागेमध्ये वेगवेगळे जर आपण झाडं लावले तर त्याची फळधारणा होण्यासाठी जास्त मदत होती. तसेच आपल्याला जास्त लावू नका बरं का, तुम्हाला आणखीन एकदा सांगतो की आपल्या बागेमध्ये हे काय वर्षातून तीनदा येणार आंबा आहे का हे जास्त लावू नका, एक नाही तर दोन झाडं आपल्या बागेमध्ये लावा. एक कुतूहल म्हणून, जास्त काही लावायची गरज नाही. कारण माहिती आहे की हे जर पावसाळ्यात आंबा जर आला तर त्याला फळमाशी जास्त डंक मारते, त्याच्यामुळं आपल्याला ह्याच्यात बाजारभाव बी भेटत नाही आणि एक खायलासुद्धा भेटत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला आवर्जून सांगतो की बाबा ह्याच्यामध्ये जास्त काय लागवड करू नका. आपल्याला चार दोन वन पीस म्हणतात ना तसं ठीक आहे. जास्त त्याच्या मोहात पडून जास्त जर लागवड केली तर तुम्ही म्हणता की अण्णाभाऊ तुम्ही सांगितलं होतं म्हणून आम्ही लागवड केली, तसं होऊ नये म्हणून मुद्दाम व्हिडिओ टाकतोय. तर हे आंबा कसा वाटला आणि लय माल लागत नाही बरं का ह्याला, कारण माहिती आहे का आपलं बी झाकून नाही ठेवायला पाहिजे, जे आहे का खरं सांगायचं. जास्त माल लागत नाही, उगा दहा पंधरा दहा पंधरा माल लागतोय. आता लहान झाड आहे तरी बी तरीसुद्धा जास्त लागत नाही, मोठं बी झाड झालं का तरीसुद्धा जास्त माल लागत नाही. त्याच्यामुळं तर मित्रांनो ही जी काय माहिती का आपण सगळी खरी सांगत असतो, उगं काहीतरी सांगून दिशाभूल करायची, तुम्हाला बागेमध्ये लय मोठे लावा म्हणायचं आणि पुन्हा जर मार्केट नाही भेटलं, त्याला डंक लागला, फळमाशी लागली, पावसाळ्यात भेटतं ते भेट पावसाळ्यामध्ये येतं, त्याच्यामुळं कोणाची नुकसान होऊ नये हेच माझा पहिल्यापासून हेतू आहे. तर भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.